देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
माझ्या मी माझ्या घरी मी बराच आहे. नाही बाळू, तू गंगूची मेंढरं सांभाळायला जावाच लागल तुला. तेव्हा बाळूमामा चिडून म्हणाले, अरे मला दुसऱ्याच्या घरी तुकडे मोडाय पाठवता काय? त्यावेळेला त्यांच्या वाट्यावर बाबळीचं लाकूड होतं, त्याला वंडका म्हणत होते. त्या वंडक्यावर बाळूमामांनी त्यांचं डोकं आपटलं आणि नाईलाजाने गंगूबाईची मेंढर सांभाळायचे निघून गेले. काही दिवस निघून गेले. बाळा बाळूमामाचं नाव बाळूमामा कसं पडलं? पहिलं नाव बाळा बाळाप्पा होतं. ज्या गंगूबाईची मेंढर सांभाळायला गेले बाळाप्पा, तेव्हा सत्यव माता सोडून लगमा आणि ते दोन मुलं होती बाळूमामाचे बाचे, लहान लहान होते, छोटे छोटे. ते बाळूमामा बाळूमामा म्हणू लागले. मग तसंच ते बाळूमामा असं नाव पडून गेलं. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या भगवंताला बाळूमामा म्हणून ओळखल्या जाईल. बाळूमामाची शेळी मेंढी आहे म्हणून ओळखल्या जाईल. तसेच गंगूबाईची जी मेंढरं होती अशीच रानावनात गेले. आज आपण आपले बाळूमामाचे मेंढके जात्या, काही गावातले भाविक जात असतील. तसेच ते बाळूमामा गंगूबाईची मेंढरं घेऊन गेले रानात. एक पडकी विहीर होती, त्या पडक्या विहिरीत पाणी खोल होतं आणि दोन ब्राह्मणाचं रूप घेऊन दोन देवऋषी त्या जागेवर आले. बाळाप्पाला म्हणू लागले, बाळा आम्हाला तहानलेलो आहे, आम्ही पाणी देतो की रे? तेव्हा बाळाप्पा खाली गेले, वर आले, परत विहिरीत गेले, वर आले आणि त्यांची तहान भागावली. त्यावेळेला बाळाप्पाला त्यांनी आशीर्वाद दिला, बाळा इडून पुढं तू जे बोलशील तेच खरं होईल, इडून पुढं तुझ्या जे मनात येईल, जे ध्यानात येईल तेच खरं होईल. त्या दिवसापासून बाळूमामाला त्या भगवंताने आशीर्वाद दिला, जे बाळूमामा बोलतील तेच खरं होईल. असे काही दिवस निघून गेले. ज्या सत्यव माता सात महिन्याची गरोदर राहिली, सात महिन्याची गरोदर राहिली आणि त्यांच्या गावची यात्रा होती अकोळ गावची. त्या अकोळ गावच्या यात्रेला सत्यव माताने हट्ट धरला, आम्ही यात्रेला जाणार. ती म्हणे देवाने सांगितले, श्री हाट, जोगी हाट आणि बाळा हे तीन वस्तू इतक्या हट्टी असतात, त्यांचं जे मनात येईल तेच करतील. म्हणून त्या सत्यव मातेने हट्ट धरला का मी यात्रेला जाणार.
बाळूमामा म्हणाले, अगं सत्यवा, तुझ्या पोटात बाळ आहे, गर्भ आहे, तू जाऊ नको. चौदा किलोमीटरचा अंतर होता, चौदा किलोमीटर. म्हणून ती ऐकायनाशी झाली आणि चालू पडली. चालता शिव सोडलं आणि तिला एक मोठा साप आडवा झाला. साप आडवा झाल्यावर ती सत्यव माता घाबरून उठली, आयो एवढा मोठा साप. म्हणून आजूबाजूला जे शेतकरी होते त्यांना सत्यव मातानी मामा आवाज दिला. शेतकरी धावत आले, बघतो तर काय, तो साप गायब झाला. गायब झाल्यावर ते शेतकरी म्हणू लागले, काय बाई आहे तू, काही सांगती, कुठे तो साप, असे म्हणू लागले. चार पावलं पुढे गेली, बोरीचं झाड होतं, तिचा पदर अटकला बोरीच्या झाडाला. तो निघता निघता भरपूर टाइम वेळ गेला. तो कसा तरी हिसकून काढला, पुढे गेली. चार पावलं गेली ना गेली, तोच नाग परत आडवा झाला. बाकी तिनं त्याने खडई काढली आणि सत्यवा माता घाबरून ती माग निघून आली. बाळूमामा जिथं बसेल होते तेव्हा बाळूमामा म्हणू लागले, का ग सत्यवा, तुला कोणी अडवलं होतं, तुझा पदर कोणी धरला होता? अहो काय सांगू देवा, देव नाही म्हणजे काय सांगू. इथून तिथं गेले, भला मोठा नाग आडवा झाला. पुढे गेले, माझा पदर कोणी माणसाने नाही धरला, बोरीच्या झाडाने धरला. त्याच्या पुढे गेले, भला मोठा नाग उभा उभा राहून फुसफुस करू लागला. तेव्हा बाळूमामा खुटा मेटावर बसले होते आणि फक्त बाळूमामाने असं मागं बोट केलं, ह्योच का तो नाग. एक क्षणभर त्या सत्यव माताच्या मनात आलं का ह्योच नाग आहे. बाळूमामा कोणी साधे सुधे नाही. पण ते काही क्षण निघून जाता परत सत्यव माताची बुद्धी त्याच जागेवर आली. असे काही दिवस निघून गेले. आपण म्हणतो भूताचा माळ, तसाच त्याही ठिकाणी बाळूमामाचा तळ उठला आणि तो.